वादळी पाऊस आणि ढगाळ हवामानामुळे कमाल तापमानात मोठी घट झाली आहे. त्यामुळे उन्हाचा चटका आणि उकाडा कमी झाला आहे. आज मध्य महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. उर्वरित महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाची शक्यता आहे. पुणे शहरामध्ये गेल्या आठवडाभरात कमाल तापमानात तब्बल सात अंश सेल्सिअसची घट झाली आहे. अर्ध्यापेक्षा जास्त ठिकाणी महाराष्ट्रात वादळी वारे, विजांचा कडकडाट आणि मुसळधार पाऊस पडेल असा इशारा हवामान खात्याने दिला आहे. महाराष्ट्रात पुढचे पाच दिवस महत्त्वाचे असणार आहेत. चार दिवस दिवसा हळूहळू तापमानात वाढ होईल, तर संध्याकाळी वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा असल्याने कमाल तापमानात घट होऊ शकते. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार कोणत्या जिल्ह्यामध्ये आज पाऊस होऊ शकतो हे पाहण्याआधी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आज नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी नंदुरबार, धुळे, नाशिक, जळगाव, पालघर, ठाणे, पुणे, रायगड, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, बुलढाणा, लातूर, नांदेड, यवतमाळ, भंडारा, गोंदिया आणि गडचिरोली या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाचा अंदाज तसेच येलो अलर्ट दिला आहे. त्याचबरोबर सिंधुदुर्ग, अहिल्यानगर, धाराशिव, सोलापूर, सांगली, हिंगोली, परभणी आणि जालना या जिल्ह्यांना वादळी वाऱ्यासह हलक्या पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे.